भयानक गर्दी आहे मित्रांनो, उभं राहायला जागा नाही, नुसत्या लाटाच्या लाटा, गर्दीच्या लाटा. हा, येऊच नका. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा आपण आलो आहोत मुंबई गणपती दर्शनासाठी. तर आजची आपली सुरुवात होणार आहे अखिल चंदनवाडीच्या गोड गणपतीपासून, जो आहे मरीन लाईन्समध्ये. तर चला सुरुवात करूया गणपती बघायला. मित्रांनो, अखिल चंदनवाडी मरीन लाईन्सचा गोड गणपती, खूप सुंदर असा गणपती बाप्पा आहे. अतिशय उंच असा शंखावर उभा आहे आणि मूर्ती खरंच खूप गोड वाटते. वा, अखिल चंदनवाडीचा गोड गणपती, मरीन लाईन्स. तर आता वाजलेत संध्याकाळचे 8:15 आणि आपण डायरेक्ट ऑफिसमधूनच इकडे आलो आहे गणपती पाहण्यासाठी. तर मुंबईचे जेवढे जेवढे गणपती आहेत आपल्याला साऊथ साईडचे, ते जेवढे पाहता येतील ते आज आपण कव्हर करणार आहोत. तर चला बघूया. तर आपल्यासोबत आपल्या ऑफिसची मित्रमंडळी आहेत. तर आज रात्रभर एन्जॉय करायचं ठरलं आहे. मुंबईमध्ये जेवढे गणपती पाहता येतील तेवढे गणपती पाहूया आणि मजा करूया आपल्या मित्रांसोबत. तर मित्रांनो, आहे गवळीवाडी मरीन लाईन्सचा गणपती. बाजारचा राजा. मस्त मूर्ती आहे मित्रांनो, राजासारखा बसलाय गणपती. पाठी आपले विठू माऊली आहे आणि मूर्तिकार आहेत अनिकेत शेवाळे.
चिरा बाजारच्या राजाच्या इथे मस्त भंडारा आहे, डाळ भात जेवायला चांगली सुविधा आहे. चला जेवण करूया, भेटूया. तर हे आहे मित्रांनो चिरा बाजारच्या महाराजाच्या इथली जेवणाची थाळी. कसं आहे मित्रांनो?
छान छान.
छान. तर चला मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. भंडारा होता, पूजा होती, खूप छान जेवण होतं. नाश्ता पण नव्हता केला, भूक पण लागली होती. आता थोडी एनर्जी आहे. मस्त डाळ भात खाल्लं, मस्त डाळ भात होतं, टेस्टी होतं खूप. चला तर चला मित्रांनो, आता आता आपण आलो आहोत कोलभाट लेनचा राजा, मरीन लाईन्स. चिरा बाजारच्या राजाच्या अपोजिटलाच हा गणपती आहे. तर चला कसं आहे पाहूया. तर आहे मित्रांनो कोलभाट लेनचा राजा, मरीन लाईन्स. अतिशय सुंदर गणपती आहे कृष्णाच्या रूपात.
कचरा डाल दिला तो थैली सारा किधर गया? वो डाल के आया तू? ये भी डाल ले, तेरे को साथ में बोला डालने.
नहीं, वो कर रहा था.
वो ये रखो, अभी इधर ही रखो,
खाली मोर आहे आणि डेकोरेशन पण खूप छान आहे. कोलभाट लेनचा राजा, मरीन लाईन्स. हॅलो मित्रांनो, चिरा बाजारचा महाराजा. वरती आपले राजे विराजमान आहेत मस्तपैकी. अतिशय सुंदर असा गेट आहे. बाजारचा महाराजा. वा, दोन घोड्यांच्या मधोमध गणपती बाप्पा उभे आहेत. तर आता ड्रिंक ब्रेक घेतला आहे, फ्लेवर्ड मिल्क. और ये हैनिकन ने लिया है, क्या लिया? फ्रूटी. और हमने लिया है फ्लेवर्ड मिल्क. हिंदीमध्ये बोललो मी. खूप थकलोय, जरा फ्रेश होण्यासाठी काहीतरी रिफ्रेशिंग. हा हा, मस्त वाटतं. तर आता चिरा बाजारचे गणपती बघून झालेले आहेत आणि आता आपण चाललो आहोत गिरगावचा राजाकडे. इथून साधारण 1-1.5 किलोमीटर आहे, तर चालतच जाऊया. तर चला बघूया गिरगावचा राजा. तर आजचा प्रवास आपला बहुतेक चालतच करायला लागणार आहे, कारण आपण बाईक ठेवले वाशी स्टेशनला आणि बाय ट्रेनने इकडे आलो. तर आज खूप हालत खराब होणार आहे, कारण सगळं पायी पायीच बघायला लागणार आहे. बघूया, जेवढा स्टॅमिना असेल तेवढे गणपती पाहू आणि मग निघू. गिरगावचा विघ्नहर्ता पाहायला.
पोरांबरोबर खाणार ना.
नवरा सुद्धा आज माझ्यासोबत आलेला आहे. तर जेव्हा मी त्याला सांगितलं की मला गिरगावात जायचंय, तेव्हा तो मला म्हणाला, गिरगाव फिरावं, तर हे स्पिरिट आहे खरं मुंबईचं. तर कसं कलाकाराचं असतं, काय म्हणू शकतो, तो परफॉर्म करतोच.
गिरगावचा विघ्नहर्ता, सुबक अशी मूर्ती आहे
आणि मला तुम्हा सगळ्यांचं इतकं छान कौतुक वाटतंय, म्हणजे सगळेच तुम्ही ज्या पद्धतीने जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
गणपती बाप्पाची.
जसं करत होते, कलाकारांचं तर कौतुक आहेच, ते तर अप्रतिम करतात, पण आता एवढा
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ.
क्या बात है अक्षता, एकदम बरोबर उत्तर आहे, एकदम बरोबर उत्तर आहे.
उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. विक्रम, लवकर इथे यायचंय आणि ही छोटीशी.
तर आता आलो आहोत गिरगावचा राजाला. समोर लाईन इथूनच दिसते. चला थोडा वेळ जाईल, पाहूया. गावचा राजा, वाव, राजा एकदम थाटात बसला आहे. अतिशय सुंदर. फर्स्ट टाइम आलो आपण गिरगावचा राजाला. खूप सुंदर मूर्ती आहे.
रहिवासी तसेच गिरगावचा राजा
गिरगावच्या राजाचा विजय असो. भव्य अशी मूर्ती आहे. बापरे, मस्की इथून.
जो मूर्तिकार आहे ते म्हणजे श्री राजन पाटकर, राजू काका आज आपल्यामध्ये आत्ता इथे उपस्थित आहेत. आज राजू काकांचा थोडं स्टेजवरच्या सर्व मंडळांना ज्यांना खालती यायचं त्यांना रस्ता करून द्यायचा आहे. जे खालती येतात त्यांना रस्ता करून द्यायचा. थोडं लाईन तिथे थांबवा. जे मध्ये उभे.
अरे याच्या टोपीला लाईट होती. इलेक्ट्रॉनिक माणूस होतो. <laughs> काय आणि काय
काय बोलता सर, कसं वाटतंय मग तुम्हाला?
मस्त वाटतंय.
चला, अजून खेतवाडीची गणपती बघायची बाकी आहे.
हा चला, आता आपण चाललो आहोत खेतवाडी, खेतवाडीचे गणपती पाहूया. तर मित्रांनो, आता पुढे जाता जाता इथे एक बोर्ड दिसला, सार्वजनिक गणेशोत्सव संस्था केशवजी नाईकांच्या चाळीतला पहिला गणेशोत्सव, म्हणजे वर्ष 132वे पण आहे. बापरे, फार म्हणजे पुरातन काळातला गणपती उत्सव आहे. चला पाहूया, पहिला गणेशोत्सव होता म्हणजे काहीतरी खास असेल. चला पाहूया.
थोडा वेळा मंत्रांची स्तोत्रांची काही आवश्यकता नाही, फक्त कीर्तनात असे होत नाही. आपला उच्चार सकळ साधनांचे फळ रामनामाची केवळ, रामनामाची केवळ, रामनामाची केवळ. तेज चढे तुझ नामा, तेज चढे तुला हा तुला पाय. आपण पाहतो की कलियुगात मंत्राचे तेज हे
आता खेतवाडीला पोहोचलोय, दुसऱ्या गल्लीपासून स्टार्ट करूया. अजून पहिली गल्ली आहे, दुसरी गल्ली, तिसरी गल्ली लाईनीत आहेत. तर इथूनच स्टार्ट करूया गणपती बघायला. आणि अभिषेक, कसा आहे तुझा एक्सपिरियन्स?
माझा एक्सपिरियन्स तर खूप चांगला आहे. मी पहिल्यांदा गणपती बघायला आलो, पण मला खूप छान वाटलं.
अच्छा.
एवढंच बोलतो. आणि जे तुम्ही सगळ्यांनी मला इथं आणलं त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मी आभार आहे.
अच्छा.
आणि आता आपण जाऊया खेतवाडीचे गणपती बघायला.
चला.
मी आलो होतो सर, मी गाणं बोलतो तिथं घेणार.
कुठे बोलतो गाणं?
अरे थांबा ना जरा, पण
अच्छा, आता गाणं बोलतोय.
हा, मग तुम्ही तिकडे घ्या, मी चांदचं गाणं बोलतो.
अच्छा, चांद. ओ, चांद आहे वरती. चला, रस्ता क्रॉस करा.
देखो चांद आया हे आणि आले.
आता खेतवाडीमध्ये आलोय, पहिल्या गल्लीत लाईनमध्ये उभं राहिलोय. इथून आपल्याला सगळे गणपती बघायचे आहेत.
मला नाही माहित, मला नाही माहित, फार पिलत नाही मी, तुम्हीच पिलं. एक सिप पिला असेल संपलं.
तर इथून सुरुवात करूया पहिली गल्लीपासून. ही लाईन लागली एवढी. आणि खेतवाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे लाईन किती हळू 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 सरकते. तर चला, आपला नंबर येईल तेव्हा एक एक गणपती मी दाखवत जाईल तुम्हाला. हा, एक चांगली व्यवस्था म्हणजे इथे बेंच ठेवलेले आहेत बसायला. बसून बसून पुढे लाईन सरकत राहते. हा हा, बसून बसून व्यवस्थित वाटतं. तर खेतवाडीमध्ये पहिला गणपती बघतो आपण, खेतवाडीचा विघ्नहर्ता पाहूया.
ए फोटो काढ रे.
खेतवाडीचा विघ्नहर्ता, पहिली गल्ली.
खेतवाडीचा विघ्नहर्ता. इथे एक देखावा आहे मित्रांनो, श्रीकृष्ण हंडी फोडताना असाच देखावा आहे. श्रीकृष्ण हंडी फोडताना देखावा आहे, फार सुंदर. तर खेतवाडी पहिल्या गल्लीतलं गणपतीचं दर्शन झालंय. आता आलोय दुसऱ्या गल्लीत, लाईन मध्ये उभा आहे. एवढी गर्दी आहे, एवढी लाईन आहे पुढे. बघूया कधी नंबर येतोय तो. खेतवाडी चौथी गल्ली, वा, जंगल थीम आहे आणि मस्त गणपती बाप्पा बसलेले आहेत. वा. खेतवाडी चौथी गल्ली, जंगल थीम आणि शाडूच्या मातीपासून बनवलेली मूर्ती आहे, अतिशय सुंदर. गर्दी बघा मित्रांनो, खेतवाडी.
चला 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 पुढे चला, चल चल चल
काय करत?
भाई चला सर, चला सर,
चला चला चला, पुढे चला, पुढे चला. अरे हे काय असतं या?
ओ बापरे.
भाई भाई भाई, डेंजर आहे भाई. चला आता 34 फुटांचा गणपती बघतो.
हा चला 34 फुटाचा बघूया. भयानक गर्दी आहे मित्रांनो, उभं राहायला जागा नाही, नुसत्या लाटाच्या लाटा, गर्दीच्या लाटा.
लालबागला जावा, खेतवाडीला राहून द्या.
हा येऊच नका. बापरे, एक दोन बघितले, त्यापुढे बघायचा चान्सच नाही, काहीच चान्स नाही, उभं राहायचा चान्स नाही तर गणपती काय बघणार.
चान्स म्हणजे उभा राहता पण येणार नाही.
बाहेर पडलो, आता बघूया कुठे जाताय तिकडे जाऊया, नाही तर सरळ सरळ घरी बघू. कुंभारवाड्याचा सम्राट. चला आता गणपती बघूया. कामाठीपुराचा राजा, खूप सुंदर गणपती वाटतोय. कामाठीपुऱ्याचा राजा. गणपती बाप्पांच्या पाठी स्वामी आहेत. आता हाईट खूप मोठी आहे त्यामुळे दिसत नाही. तर आता आलोय कामाठीपुरामध्ये बाप्पा बर्फानी बघायला. चला बघूया बाप्पा बर्फानी. बाप्पा बर्फानी, कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी.
तू माझा फोटो नाही, फोटो काढला तू? फोटो नाही, व्हिडिओ.
तर चला मित्रांनो, आपण आलो मुंबई सेंट्रलला, आता चाललो घरी. जेवढे गणपती बघता येतात तेवढे बघता येतील तेवढे बघितले. आता वाजले 4, स्टॅमिना पण संपलाय, तर घरी निघतो आता. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.